तर नमस्कार मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला माहीतच असेल आपल्या चॅनल भावनो Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो भावनो. आपण काय करतो भावनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला माहीत असेल कोणत्या टॉपिकला घेऊन आलो भावनो. आज आपण घेऊन आलो भावनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण काय केलेलं आहे, कडक असा बॅनर एकदम पोर्ट्रेटमध्ये डिझाईन केलेलं आहे. ओके, लक्षात घ्या, पूर्ण ॲडेटेबल आहे भावनो. पी एस डी फाईल तुम्हाला मी प्रोव्हाइड करतोय, प्लस पी एल पी फाईलवरती भावनो व्हिडिओ असणार आहे भावनो. ओके, लक्षात घ्या. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये जे जे सर्व समजावून सांगितलेलं आहे ते पूर्ण ऐकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड भेटेल भावनो. पासवर्ड घेऊन काय करायचे, फाईल तुम्ही अनलॉक करायची आहे. ओके, त्याच्यानंतर भावनो हे जे पूर्ण डिझाईन आहे ना एकदम कडक आणि क्रिएटिव्ह आपण केलेलं आहे. सर्व काही जे आहे ते सर्व तुमच्यासाठी भावनो आज आपण घेऊन आलेलो आहे. तर भावनो बरेच सारे आपण व्हिडिओ घेऊन येतोय पण व्ह्यूज येत नाही आहे. तर भावनो लवकरात लवकर व्हिडिओ बघा, पूर्ण एकदम हाय क्वालिटीमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो एकदम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बॅनर. ओके, याची साईज बघू शकता, साईज काय ठेवली आपण इथे तुम्हाला दिसत असेल इंचेसमध्ये साईज ठेवलेली आहे. विड्थ असणारे, हाईट असणारे दहा आणि विड्थ असणारे दहा आणि हाईट असणारे बारा, म्हणजे इंचेसमध्ये आपण साईज ठेवले दहा बाय बारा इंच. तुम्ही त्याला pix inches pix inches to फीटमध्ये convert करून प्लस त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जी प्रिंटिंगची साईज असणार आहे ती तुम्ही टाकून बॅनर प्रिंटसाठी देऊ शकता. ओके, ह्याला ओके करूया. ओके केल्याच्यानंतर इथे बघू शकता तुम्हाला बॅकग्राऊंडला मी काय केलं, पर्पल कलर जो की जांभळा कलर तुम्हाला दिसत असेल. ओके, जो आपण इथं फिल केलेला आहे त्या कलरचा काहीच उपयोग नाही आहे, तरी पण आपण तो घेतलेला आहे. ओके, कारण की एक बॅकग्राऊंडला जो एकदम व्हाईट म्हणजे जसं की पी एन जी फॉर्मॅटमध्ये दिसतो ना भावनो, त्यामुळे मी एक कलर घेतला आहे. ओके, त्याच्यानंतर वरती येतोय. वरती आल्याच्यानंतर बघू शकता एक माझ्याजवळ ती ब्लॅक अँड व्हाईटमध्ये एक म्हणजे हे आहे, एक जे पी जी होता भावनो. ओके, लक्षात घ्या, तुम्हाला दिस दिसत असेल. मी त्याला नॉर्मल क्लिक करतो. ओके, इथं बघू शकता हा एक ब्लॅक अँड व्हाईटमध्ये इफेक्ट आहे, त्याला मी सिम्पल स्क्रीन केला. स्क्रीन केल्याच्यानंतर काय झालं भावनो, जो बॅकग्राऊंडला कलर आहे ना त्याच्यावरती तो मर्ज झालेला आहे, लक्षात घ्या. ओके, जेणेकरून जो आहे ते एकदम कडक दिसून येईल. त्याच्यानंतर वरती बघू शकता अजून एक बॅकग्राऊंड आहे जो स्टार सारखे तुम्हाला दिसतंय आणि एक प्लस पूर्ण बॅकग्राऊंड बघू शकता. आत्ता झालेला आहे आपला पूर्ण. आणि हा एक भावना लायब्ररी, तुम्हाला माहिती असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लायब्ररीमध्ये जास्त असायचे, म्हणजे त्यांचं वाचन वगैरे जे काय सर्व असतं भावना. ओके, त्याच्यात निमित्त आपण काय केलेलं आहे, जी लायब्ररीचा एक इमेज आहे, ओके, तुम्हाला दिसत असेल जिथे वही पुस्तकं वगैरे जे काही सर्व बुक्स वगैरे जे आहेत ते सर्व इथे आपण काय केलेलं आहे एक बॅकग्राऊंडमध्येच ॲड केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. ओके, तुम्हाला इथे दिसतंय तीन नंबरचं बघू शकता बॅकग्राऊंड. ओके, त्याला पण तुम्ही नॉर्मल मल्टिप्लाय केलं आहे आपण, त्याला तुम्ही नॉर्मल वगैरे क्लिक करू शकता. ओके, मल्टिप्लाय जो इफेक्ट दिलेला आहे तोच देऊन याच्यामध्ये डिझाईन पूर्ण करा. ओके, याला ओके करूया. ओके केल्याच्या नंतर इथे आपण काय करायचं, आता लॉक देणार आहे. ओके, लॉक दिल्याच्या नंतर पुढे यायचं आहे. पुढे याच्यानंतर आता हे झालं आपलं बॅकग्राऊंड. ओके, हेच बॅकग्राऊंड तुम्हाला भेटणार आहे पिक्सल लॅबमध्ये. ओके, जास्त काय टेन्शन करायची गरज नाही, जे काय आहे ते सर्व तुम्हाला क्लिअर मी समजावतो. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल फोर्टी फाय. त्याच्यानंतर पुढे येऊया. आता आता इथे बघू शकता आपण काय केलं आहे, इथे थोडंसं क्रिएटिव्हिटीला सुरुवात क्रिएटिव्हिटीला सुरुवात करण्यासाठी आपण काय करणार आहे, इथे इथे बघू शकता तुम्हाला बॅकग्राऊंडला मी काय केलेलं आहे, तुम्हाला माहिती असेल अशोक चक्र. ओके, तुम्हाला दिसतंय बघू शकता आता अशोक चक्र एकदम कडक आणि क्रिएटिव्ह बघू शकता त्याच्यामध्ये काय काय क्वालिटी आहे. ओके, तर अशोक चक्राला आपण काय केलं, नॉर्मल एक जो तुम्हाला माहिती असेल ना हाफ व्हाईट म्हणजे जसं की डार्कनेस मल्टिप्लाय मल्टिप्लाय प्लस इथे screen colour dodge plus overlay जे इफेक्ट आहेत त्याच्यामध्ये हा एक डिवर्ट नावाचा ऑप्शन आहे. ओके, डायवर्ट डायवर्ट काय ते आहे लक्षात घ्या, इथं बघून घ्या. ओके, तर हा जो इफेक्ट आहे ना तो आपण त्याला प्रोव्हाइड केलेला आहे. नॉर्मल त्याचा कलर आहे बघू शकता ब्ल्यू कलर, त्याला आपण काय केलेलं आहे डिवाइड जो काही आहे टेक्चर तो आपण यामध्ये प्रोव्हाइड केला आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे येतो. पुढे याच्यानंतर इथं माहित असेल तुम्हाला इथे बघू शकता क्रिएटिव्हिटीसाठी आपण काय केलेलं आहे, अशोक भवन जे काय आहे ते तुम्हाला माहित असेल. ओके ओके विधान विधानसभेचं जे काही एकदम कडक अशी बिल्डिंग तुम्हाला दिसते त्याची आपण काय केले ॲड पी एन जी याच्यामध्ये ॲड केले. ओके, हे जे सनचं रिफ्लेक्ट आहे ते सर्वात आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे येतो बघू शकता. पुढे आल्याच्या नंतर आता इथे बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असेल हे सर्व जे सनचे रिफ्लेक्शन आहे ते ऑफ करूया जेणेकरून तुम्हाला समजेल. ओके, इथे बघू शकता आता हे काय असणार आहे भावांनो, इथे बघू शकता पी एन जी घेतलेली आहे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनमध्ये. प्लस त्याच्यानंतर अजून एक इमेज आहे, इथे बघू शकता तुम्हाला इमेज वगैरे दिसतंय. ओके, त्याच्यामध्ये काय आहे भावांनो, जे की गाडीमधून उतरताना तुम्हाला दिसत असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ओके, त्यांचा इमेज वगैरे तुम्हाला यामध्ये भेटून जातील, हाय क्वालिटीमध्ये सर्व इमेज आहेत, लक्षात घ्या. ओके, इथे बघू शकता आता ही चेअरमध्ये बसलेली, जशी थंबनेलला तुम्हाला डिझाईन बघितली असेल. ओके, चेअरमध्ये बसलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला दिसत असतील. ओके, त्यांना आपण काय केलेलं इरेज मारून प्लस एक अजून एक इमेज यामध्ये ॲड केलेलं आहे. ओके, बघू शकता एक स्टँडिंग आहे. ओके, तुम्हाला दिसत असेल. ओके, थोडा इफेक्ट आपण यामध्ये प्रोव्हाइड केलेत, कोणते आहेत फक्त नॉर्मल इथे इमेजमध्ये जायचं, ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन इथे ब्राईटनेस आणि कॉन्ट्रास्ट फक्त थोडासा वाढवून घ्यायचा, बस. एकदम हाय क्वालिटीमध्ये ए I design आपण यामध्ये यूज केलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता बॅकग्राऊंडला आता हे जे सनचे रिफ्लेक्शन आहेत ते आता ऑन करायचे. ओके, त्यांची गरज आता आहे, स्टार्टिंगला ऑन करून तुम्हाला समजणार नाही. ओके, हे झालेलं आहे बॅकग्राऊंड तुम्हाला दिसत असेल. ओके, पूर्ण हाय क्वालिटीमध्ये बघू शकता डिझाईन, ह्याच्यामध्ये आपण काय केलं पूर्ण एकदम कडकमध्ये स्टेप बाय स्टेप जे काही पी एन जी ॲड केलेले आहेत ते तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर पुढे येऊया.
पुढे याच्यानंतर ही जी लेअर आहे तिला आपण डिलीट मारूया, कारण की ती ब्लँक आहे, तुम्हाला दिसते. ओके, ट्वेंटी फाय. त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर आता आपण ही जे स्टँडिंग आहे तुम्हाला दिसत असेल, बघू शकता एकदम कडक लुक दिसतोय बॅनरला, तुम्हाला दाखवतो. ओके, बघून घ्या. ओके, तिला पण आपण ड्रॉप शॅडो दिला आहे, तुम्हाला बघू शकता ड्रॉप शॅडो हलकासा तुम्हाला दिसत असेल. ओके, त्याच्यानंतर एक कॅलिग्राफी आहे, दिसत असेल तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कॅलिग्राफी इथं बघू शकता ब्लॅकमध्ये. तिला आपण नॉर्मल इफेक्ट भरपूर सारे प्रोव्हाइड केलेले आहेत. प्लस एक आपण त्याला काय केलेलं आहे, एक गोल्डन सारखा इफेक्ट तुम्हाला मी याच्यामध्ये प्रोव्हाइड केला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, बघू शकता रेक्टेंगल. ओके, त्याला आपण बघू शकता एकदम टेक्स्टला इफेक्ट बघू शकता. जेव्हा तुम्ही पूर्ण बॅनर डिझाईन कराल त्याच्यानंतर सेव्ह कराल ना, तेव्हा तुम्हाला हा टेक्स्चर एकदम कडकमध्ये ॲट्रॅक्टिव्ह दिसून येईल. ओके, डिझाईनमध्ये बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कॅलिग्राफी पूर्ण एकदम नात खुळा कॅलिग्राफी आपण यामध्ये ॲड केलेली आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे याच्यानंतर ह्याला आपण इल इफेक्ट दिलेत, इंटर शॅडो दिला आहे, ड्रॉप शॅडो आहे, परत स्ट्रोक वगैरे सर्व जे काय आहे ते इथे बघू शकता. सिम्पल याच्यावरती क्लिक करायचं, हा जो त्याच्यात लॉक मारून द्या. ओके, डबल क्लिक केल्याच्यानंतर जो इफेक्शनचा जो फोल्ड चालू होईल पॅनल, ओके, त्यामध्ये बघू शकता स्ट्रोक दिलेले आहे, प्लस इंटर शॅडो मारलेला बघू शकता, त्याचं कलर डॉज म्हणून ओव्हरले आहे. ओके, ड्रॉप शॅडो तुम्हाला दिसत असेल. ओके, बघू शकता हलकासा ड्रॉप शॅडो पण यामध्ये ॲड केलेला आहे. खाली बघू शकता तुम्हाला आता आपण काय लिहिलं आहे, यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त इथं बघू शकता इथं वरती विश्वरत्न महामानव हा जो फॉन्ट आहे हिंड नावाचा फॉन्ट आहे. ओके, हिंड कोणताही असू शकतो, असं नाही की हिंडच असेल. ओके, अजून आपण खाली विनम्र अभिवादन वगैरे आपण यामध्ये ॲड करणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुढे शुभेच्छुक वगैरे इथे बघू शकता खाली तुम्हाला दिसत असेल. ओके, अभिवादक जे असणार आहेत म्हणजे शुभेच्छुक, ओके, त्यांचा फोटो आपण यामध्ये म्हणजे जे काय टेक्स्ट वगैरे असेल ते यामध्ये ॲड करून घ्या. ओके, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, फोर्टी फोर. त्याच्यानंतर इथे बघू शकता पूर्ण एकदम कडकमध्ये इथं बघू शकता विनम्र अभिवादन आपण जे काय आहे ते ॲड केलेलं आहे. ओके, डेट वगैरे इथे बघू शकता चौदा एप्रिल जे आहे ते सर्व इथेच ॲड केले तुम्हाला दिसते. बघू शकता फुल एकदम कडक आणि क्रिएटिव्ह बॅनर डिझाईन आपण यामध्ये केलेलं आहे. बघू शकता तुम्हाला दिसत असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिल विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कडक बॅनर डिझाईन आपण यामध्ये यूज केलेलं आहे. पी एल पी व पी एस टी फाईल तुम्हाला भेटून जाणार आहे. व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये पासवर्ड बोलून सांगितलेले आहेत त्या. तर चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू म्हणून पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.